बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. अभिनेत्री उर्मिला कोठारेंच्या गाडीनं दोन मजुरांना उडवलंय. एकाचा मृत्यू झालाय तर दुसरा गंभीर जखमी आहे. Urmila Kothare आणि चालकही या संपूर्ण अपघातामध्ये जखमी आहेत. कांदिवली परिसरातील रात्रीची घटना समोर येते. चालकाविरोधात समतानगर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. जखमी चालक आणि उर्मिला यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अभिनेत्री उर्मिला कानिटकर कोठारे यांच्या गाडीनं दोन जणांना उडवलं. याच्यामध्ये एका मजुराचा मृत्यू झालाय तर एक गंभीर स्वरूपामध्ये जखमी आहे. या संपूर्ण अपघातामध्ये Urmila Kothare या सुद्धा गंभीर स्वरूपात जखमी झाल्यात. या सगळ्यांवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. काल रात्रीच्या सुमाराला ही घटना घडली आहे. नेमकं या अपघातामागचं कारण कळू शकलं नाहीये. या संपूर्ण घटनेमध्ये एका मजुराचा मृत्यू झाला, एक जखमी आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. महेंद्र, एकूणच हा अपघात कसा घडलाय किंवा नेमकं कारण काय घडलं याच्या पाठीमागचं काही माहिती मिळतीये का?
सर, पाहायला गेलं तर मराठी अभिनेत्री ज्या महेश कोठारे यांच्या सून आहेत Urmila Kothare या शूटिंगवरून परतत असताना मुंबईत त्यांचा काल रात्री गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. त्यांच्या गाडीचा फार चक्काचूर झालाय. यामध्ये चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा ऍक्सिडेंट झाल्याची जी प्राथमिक माहिती ती आपल्या समजते. यात दोन मजुरांना या ड्रायव्हरनी, वाहन चालकांनी त्यांना ठोकल्यावरती त्यात एकाचा मृत्यू आणि गंभीर जखमी आहे. कार अतिशय चक्काचूर झाली आहे आणि त्यात सुदैवाने उर्मिला यांच्या गाडीचे जे एअरबॅग आहेत ते उघडल्याने त्यांना जास्त दुखापत झाली नाहीये.
जी
मात्र त्यांना थोड्या अपघातात जखमी झाल्याची बातमी ती आपल्याला जे सूत्रांकडून मिळते. रात्री 12:45च्या सुमारास हा अपघात झालाय. सदर विरोधात, चालकाच्या विरोधात जो समतानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय आणि कांदिवलीच्या नमो रुग्णालयात ज्या त्या Urmila Kothare यांना जे ते दाखल केल्यानंतर त्यांच्यावर तिथे उपचार चालू आहेत.
जी या संदर्भात कोठारे कुटुंब जे आहे हे सगळं चित्रपट व्यवसायामध्ये आपल्याला माहिती आहे. यांच्याकडून आपल्याला काही माहिती मिळते का? कोठारे कुटुंबापर्यंत आपण काही पोचलाय का? तिथून काही माहिती मिळते का?
सध्या आपण कोठारे कुटुंबाशी जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता Urmila Kothare यांची प्रकृती स्थिर आहे एवढंच सांगितलं. त्यांना एअरबॅग गाडीचे ओपन झाल्याने जास्त मार नाही लागलाय. मात्र जे ते डॉक्टर त्यांना जे ते तपासतायत त्याच्यामध्ये अजून काही मार लागल्याची, मुका मार लागलेल्याची काही जी हे असेल तर त्याबद्दल त्यांचं हे चालू आहे आणि त्यांना त्यासाठीच इस्पितळात ठेवल्याचं जे आहे ते आपल्याला त्यांच्याच घरच्याकडून कळालं आहे.
धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. अभिनेत्री Urmila Kothare यांचा हा अपघात झाला. काल रात्री 12:30-1 वाजण्याच्या सुमारास मुंबईमध्ये हा अपघात झालाय. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर स्वरूपामध्ये जखमी झालाय. अभिनेत्री उर्मिला कानिटकर कोठारे या सुप्रसिद्ध दिग्दर्शक महेश कोठारे यांच्या सुनबाई आहेत, तर त्यांचे पती आदिनाथ कोठारे हे सुद्धा चित्रपट व्यवसायामध्ये आहेत, अभिनेते आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे चित्रपट क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या चर्चा घडत आहेत. नेमका हा अपघात कशामुळे झाला, गाडीचा चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र याच्या पाठीमागे आणखीन काही कारण होतं का याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये अभिनेत्री Urmila Kothare यांना सुद्धा दुखापत झाली, मात्र गाडीच्या एअरबॅग्ज वेळीच उघडल्यामुळं गंभीर स्वरूपात दुखापत झालेली नाहीये. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं कोठारे कुटुंबियांनी सांगितलंय.